नमस्कार, मी पाथरीकर ज्ञानेश्वर. उद्या रविवार आहे. Parth Maratha Vadhu Var Suchak केंद्राच्या माध्यमातून उद्या आपण 96 कोळी मराठा आपल्या Parth Maratha Vadhu Var Suchak केंद्राच्या माध्यमातून आपण उद्या मेळाव्याचं भव्य दिव्य असं आयोजन आपण केलेलं आहे. तसेच आपला ऑफिस संभाजीनगरला आहे, समर्थनगर कार्तिक हॉटेल शेजारी आहे. आपला ग्रुप आहे, वेबसाईट आहे, मध्यस्थी स्वतः आम्ही असतो. तुम्हाला त्यांच्या घरी घेऊन जाणे, त्याला तुमच्या घरी घेऊन येणे. आणि आपला ऑफिसची वेळ आहे सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपलं ऑफिस कंटिन्यू चालू असतं. तसेच मुला मुलींनी प्रत्यक्ष ऑफिसला यावं आणि मेळाव्याचं लाभ त्यांनी घ्यावा अशी या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो. तसेच माझा संपर्क नंबर घ्या, 8698576395.